परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे पंचवीसवी जयंती संपूर्ण भारतभरात अतिशय हर्षोल्लासात साजरी केली जात आहे. यामध्ये पंचशील नगर भागातील सामाजिक कार्यकर्ते राजू DONGERDEVE यांच्या वतीने कोणत्याही वायफळ खर्च न करता समाज कार्यातून जयंती साजरा करण्याचा संकल्प त्यांनी केलेला आहे. यामध्ये समाजातील असलेल्या तळागाळातील नागरिकांचा सत्कार करणे, महिलांचा सत्कार करणे, लहान दुर्लक्षित परिवाराला गोडधोड खाऊ घालणे अशा उपक्रमातून ते जयंती साजरी करणार आहे. त्यांची घेतलेली मुलाखत.
भारतीय राज्यघटनेचे थोर शिल्पकार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे पंचवीसवी जयंती यंदा प्रथमच भुसावळ शहर, महाराष्ट्र, भारत व संपूर्ण जगामध्ये मोठ्या उत्साहाने व मोठ्या आनंदाने या ठिकाणी साजरी करण्यात येते. भुसावळ शहराचा चेहरामोहरा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त पूर्ण सजून गेलेला आहे भुसावळ शहराचा परिसर. आणि म्हणून या ठिकाणी राष्ट्रीय मजदूर सेना व सबका मंगल हो ग्रुपतर्फे आम्ही सुद्धा या ठिकाणी भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त पंचशील नगर येथील शंभर ज्येष्ठ नागरिकांचा या ठिकाणी तेरा तारखेला तेरा एप्रिलला आम्ही पंचशील नगर येथे त्यांचा सन्मान करणार आहोत. ज्येष्ठ नागरिकांचा शाल पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आम्ही लहानचे मोठे झालो व या प इथपर्यंत आम्ही त्यांच्या मार्गदर्शनामुळे पोचलो. आणि या ठिकाणी आमच्या वार्डातील ज्या जयंती समितीच्या महिला आहेत त्यांचासुद्धा या ठिकाणी सन्मान या तेरा तारखेला आम्ही करणार आहोत. आणि एकशे पंचवीस किलो लाडू त्या ठिकाणी एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त लहान मुलांना व महिलांना व सर्व वार्डातील रहिवाशांना या ठिकाणी आम्ही वाटणार आहोत. आणि त्यानंतर ठीक बारा वाजता फटाक्यांची आतिषबाजी करून या ठिकाणी भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे पंचवीसवी जयंती धूमधडाक्यात अशी साजरी करणार आहोत. इस जहां में बादशाह तो बहुत हुए, पर बादशाहों के बादशाह मेरे भीमराव थे. कई लोगों ने इंसानों को गुलाम बनाकर बादशाह बने, पर मेरे भीमराव ने इस देश का संविधान लिखकर गुलामों को भी बादशाह बनाया.